सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मोठा ट्विस्ट निर्माण झाला असून माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांच्या दोन्ही चिरंजीवांमध्ये लढत होत आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर भारती संदीप पोळ व राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सोनाली मनोजकुमार पोळ यांनी जिल्हा परिषदेसाठी शड्डू ठोकलेला आहे. त्याचबरोबर वरकुटे म्हसवड गणातून भाजपच्या मायक्का नानासाहेब दोलताडे विरुद्ध कल्पना जनार्दन विरकर यांच्यात सामना होत असून भाजपचे नेते नानासाहेब दोलताडे व शशिकांत गायकवाड यांनी सातारा न्यूजशी संवाद साधला.
सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकींचं रणांगण तापायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा सामना होताना एकंदरीत दिसतो. तर वरकुटे म्हसवड गणातून तुमच्या पत्नी माया नानासाहेब दोलताडे विरुद्ध कल्पना जनार्दन विरकर यांचा सामना होताना दिसतोय. काय परिस्थिती आहे? तुम्ही जनतेत जाताय मत मागण्यासाठी, कशा पद्धतीने आता प्रतिसाद मतदारांचा?
नमस्कार. मी जनतेसमोर जाताना आज माननीय नामदार जयकुमार गोरेजी यांनी आमच्या गणात केलेले विकास कामे हीच आम्ही जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि विकास कामावरच आमचं हे निवडणूक आहे. तर विकास कामामध्ये भाऊंनी आज आमच्या गणातील मार्डी गटातील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न मोठा सोडवलेला आहे. त्या पाण्याच्या हिशोबावर शेतकरी अतिशय आनंदाने आनंदाने खुश आहेत. आज जनतेमध्ये जाताना प्रत्येक शेतकऱ्यांची जी भावना आहे, आम्हाला आजपर्यंत दुष्काळ सोसावा लागत होता, परंतु आज आमच्या शेतामध्ये पाणी आलेलं आहे. आज आमच्या शेत जे ओसाड पडले होते त्याच्यामध्ये उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये कुसळ तयार होत होतं, पण ते आज शेतकऱ्यांची भावना अशी आहे की आमच्या कुसळाचं सोनं झालं. हे एकमेव जयभाऊंनी आणलेल्या पाण्याची कृपा आहे.
आता माण तालुक्याचे किंगमेकर असणारे सदाशिव पोळ यांच्या दोन्ही चिरंजीव एकमेकांच्या विरोधात मैदानात आहेत. तर कशा पद्धतीने आता त्यांचा सामना होतो आणि लोकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद त्यांना मिळतो?
आज स्वर्गीय सदा सदाशिवराव पोळ यांच्या दोन्ही चिरंजीवांमध्ये जी निवडणूक होत आहे, आज दोन्ही उमेदवार समोरासमोर ठाकलेले आहेत, परंतु दोन्ही उमेदवार समोरासमोर ठाकले असताना ही निवडणूक फक्त विकास कामावर आहे.
विकास कामे घेऊनच आम्ही जनतेसमोर जात जनतेसमोर जातोय. आज समोरच्या पार्टीमध्ये विकास कोणत्याही प्रकारचा विकास काम नाही आहेत. आज त्यांना जनता समोरासमोर येऊन विचारते, तुमच्याकडे मतं मागण्याचं व्हिजन काय आहे? त्यांच्याकडे मतं मागण्यासारखं एकही व्हिजन नाही किंवा कोणत्या प्रकारचं त्यांनी आजपर्यंत काम केलेलं नाही. हीच विकास कामाची निवडणूक घेऊन आम्ही म्हणजे जनतेसमोर उतरलेलो आहे.
अं, गेल्या काही दिवसापूर्वी किंवा मागच्या टर्मला सोनाली पोळ तुमच्या गटातून अं, जिल्हा परिषदेला निवडून आल्या होत्या. त्यांनी महिला अं, अं, बालकल्याण समितीचे सभापती पदही भूषवलं होतं. काय त्यांच्याकडून विकास कामे वगैरे गटात झालेली आहेत?
हे बघा, गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सोनालीताई निवडून आलेल्या होत्या, त्यांना जनतेनं निवडून दिलं होतं, परंतु त्यांच्या कार्यकाळ कार्यकाळामध्ये जनतेचे कोणतेच असं अपेक्षापूर्ण काम झालेलं नाही. त्यामुळे आत्ता जी निवडणूक आहे ती विकास कामावरच होत आहे.
आता तुम्ही जनतेसमोर जाताय, कोणकोणते विकास कामाचे मुद्दे तुम्ही घेतले आणि काय विजन असणार आहे तुमचं?
हे बघा, आता आम्ही जनतेसमोर जात असताना विकास कामच घेऊन जात त्यांच्यासमोर जातोय. एक पहिला मुद्दा म्हणजे आज आमच्या जयाभाऊनी पाण्याचा फार मोठा प्रश्न सोडवलेला आहे. फार मोठा म्हणजे आज आयुष्यभराचा प्रश्न पाण्याचा सोडवला आहे. आमच्या ह्या भागामध्ये कायमस्वरूपी दुष्काळ असतो. त्या दुष्काळामध्ये आमच्या ह्या मारडी गटामध्ये प्रत्येक गावातील तरुण हे शेकडो तरुण हे बाहेरगावी जात असतात, परंतु आता हे शेत बाहेर जाणाऱ्या तरुणांची अशी प्रतिक्रिया आहे की आमच्या गटात पाणी आलेलं आहे आणि आता आम्ही आनंदीमय असं शेती करण्याच्या मार्गावर आहे आणि ही ही जी विकास कामं आहेत, पाणी, नंतर प्रमुख प्रामुख्याने रस्ते, आज रस्त्यामध्ये म्हटलं तर कारकल दोहडी रस्ता, म्हसवड शिंगणापूर म्हसवड रस्ता, हे प्रामुख्यानं किती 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 दिवस प्रलंबित राहणारा प्रश्न आहे, तर हा जयाभाऊनी सोडवला आहे. दुसरी गोष्ट, आज शेतकऱ्यामध्ये विजेचा प्रश्न आहे. आज शेतकऱ्यामध्ये मागील त्याला लाईट आणि मागील त्याला डीपी आमच्या जयाभाऊच्या जयाभाऊच्या माध्यमातून होत आहे. ही सर्व कामे शेतकऱ्यांची होत आहेत आणि हेच विजन घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत.
अं, एकेकाळी अं, सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. आता सर्वच्या सर्व आमदार अं, आणि खासदारही महायुतीकडून निवडून आलेले आहेत आणि अं, सातारा जिल्ह्यावर भाजपने अं, जयकुमार गोरेंनी गेल्या काही दिवसापूर्वी अध्यक्ष हा जिल्हा परिषदचा भाजपच असेल असं वक्तव्य केलं होतं. काय परिस्थिती असणार आहे?
नक्कीच भाऊंनी जे भाऊंनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य त्यांचं पूर्ण होणार आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येणार आहे.
एकंदरीत अध्यक्ष बीजेपीचा होतोय असं तुम्ही म्हणताय, मग तुमचा जो सदाशिवराव पोळ तात्यांचा जो गट होता किंवा त्यांचा मार्डी बालेकिल्ला तोही भाजपमुळे होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो, नक्कीच. हा आमचा जो सदाशिवराव तात्यांचा जो बालेकिल्ला आजपर्यंत समजला जाणारा होता, परंतु आजपर्यंत विकास कामं कोणतीही नाही झाली. आज विकास कामाला महत्व देऊन हा जो मार्डी गट आहे तो नक्कीच भाजपमुळे होईल ही अशी आम्ही खात्री देतो.
आता तुमच्याकडून भारती संदीप पोळ जिल्हा परिषदेसाठी मैदान आहे, कितीचं मताधिक्य तुम्हाला गटातून मिळेल असं वाटतं?
आमच्या भारतीताई पोळ यांना कमीत कमी चार ते पाच हजार मतात मतांनी मतांनी निवडून येऊ अशी आमची अपेक्षा आहे.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याशी तुम्ही सुरुवातीच्या काळापासून एकनिष्ठ राहून विकास कामांच्या मुद्द्यावर तुम्ही त्यांच्यासोबत राहिला आणि गावचं राजकारण असेल किंवा एकंदरीत तुमचा मार्डी गट असेल याचा तुम्हाला एकंदरीत अभ्यास आहे राजकीय, कशा पद्धतीने वातावरण आहे सातारा जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी जयकुमार गोरेंनी चंग बांधलेला आहे?
नमस्कार, माझं नाव शशिकांत गायकवाड, कारखेल सरपंच. आज मारडी गटामध्ये जी भाऊंच्या माध्यमातून जी कामं झाली ती काही महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री यांच्या पाठीमागच्या काळामध्ये किरकसालच्या बोगद्यातून पाणी काढून उत्तर भाग दक्षिण भागातून पाणी पूर्णपणे आज दहा वर्षापूर्वी त्यांनी ताकदीने फिरवलं, तो पूर्ण भाग जलमय झाला. आणि त्यांचा एक शब्द होता की उत्तर भागाला सुद्धा राहिलेलं उत्तर भागाला सुद्धा राहिलेलं पाणी आम्ही देऊ, आणि ती सुद्धा जे कठापूरचं पाणी आंधळी धरणातून आमच्या मला वाटतं रानांपासून खाली सर्व तुपेवाडी, मोठेवाडी, रांजणी, मला वाटतं वरकुट, भाटकी आणि कारखेलमधून हिंगणी देवदेवला अशी पाईपलाईन गेलेली आणि पाणी सर्व भागात आम्ही स्वतः पाहणी केली मागच्या एक दहा बारा दिवसात सर्व उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते फिरून, तर त्या भागात पूर्णपणे सगळीकडे पाण्याचं तलावामध्ये पाणी आणि बंधाऱ्यामध्ये पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे लोकांना एक विश्वास बसलाय की जयाभाऊंच्या माध्यमातून दिलेल्या शब्दाचं काम पूर्ण होतंय, म्हणून विश्वासानं भाऊंच्या पाठीमागं राहण्याचा निर्णय कार्यकर्ते ठामपणाने घेतात.
गेल्या काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी सदाशिवराव पोळ तात्यांनी दगड जरी उभा केला तरी तो मान तालुक्यातून निवडून यायची अशी परिस्थिती होती, परंतु तुम्ही आता भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवताना दिसताय. मतदारांपर्यंत जाताना उमेदवारांच्या उमेदवारांना कशा पद्धतीने मतदार प्रतिसाद देत आहे?
पहिल्या काळामध्ये सदाशिव तात्यांच्या काळामध्ये ते किंग मेकर म्हणून सदाशिव तात्यांचं नाव होतं आणि त्या काळामध्ये त्यांची छाप होती, त्यांच्या काळामध्ये त्यांचं नाव लौकिक होतं. परंतु जो दोन हजार दहा पासून जे कुमार गोरेभाऊ निवडून झाले तेव्हापासून जी त्यांची प्रगती, कामाची प्रगती जी आहे ती अतिशय वेगवान आहे की गावामध्ये लाईटचं काम असू द्या, रोडचं काम असू द्या, कोणाचं तालमीचं काम असू द्या, सभामंडप असू द्या किंवा एखादा सभागृह असू द्या, जी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांची जी मागणी होती त्या कामाला भाऊंचा प्रतिसाद असतो आणि प्रत्येक गावात कार्यकर्त्यांची कामं झाल्यामुळं ही पार्टी भाजप वाढत गेलं आणि भाऊंची ताकद म्हणजे भाऊ जिथं ज्या पक्षात जातील त्या पक्षात भाऊंची ताकद स्वतःची असल्यामुळं आम्ही भाऊ जिथे जाते ते त्या पक्षामध्ये आमचा प्रवेश असतो आणि तितक्याच ताकदीने आम्ही काम करतोय. आता भाऊने माझ्या गावामध्ये आज जवळजवळ ग्रामपंचायत कार्यालय वीस लाख रुपये दिले, तलाठी कार्यालय बारा लाख रुपये दिले आणि दीड कोटी रुपयाचा माळशिरस का म्हसवड माळशिरस रोड आहे त्यापासून गावात येणारा रोड जवळजवळ दीड कोटीचा दिलाय, बंधारे दिले, जवळजवळ तालीम पन्नास लाख रुपये दिले, सभामंडप काही आहेत, अशी भाऊंची असंख्य पाच सात कोटीची कामं आज करते गावामध्ये चालू आहेत. त्यामुळं प्रत्येकाला विश्वास बसला. आत्ताच नवीन एक सात पोलचं काम भाऊंच्या माध्यमातून पूर्णपणे आता एक दहा पंधरा दिवसापूर्वी झालेलं आहे. सात पोल पूर्ण केबल टाकून आणि तारा ओढून. त्यामुळे दिलती शब्दाला भाऊ काम आमच्या शब्दाला कुठेच तडा जाऊन देत नाही. आम्ही ज्या लोकांना खाली शब्द देतो की तुमचं पोलचं काम करू, तुम्हाला एखादी विहीर देऊ, अशा पद्धतीचं काम केलं तर भाऊंच्या माध्यमातून आमचं काम पूर्ण झाल्यामुळं आम्हाला ताकद मिळते कार्यकर्त्याला आणि गावामध्ये आमची ताकद पूर्णपणे भाऊंच्या पाठीशी ताकद उभा करण्याची आम्हाला ताकद मिळते.
आता सर्वात मोठा प्रकल्प एम I D सीचा तुमच्या मान मतदारसंघात तुमच्या गावापासून गटापासून जवळ असणारा ते प्रोजेक्ट आहे. तर युवकांच्या रोजगारासाठी शिवकुमार गोरे असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कशा पद्धतीने त्यांच्या प्रयत्नाला बळ देणार आहे?
का M I D C corridor प्रकल्प आहे तो महाराष्ट्रात मला वाटतं सर्वात मोठा प्रकल्प एम I D सीचा आहे आणि भाऊने दिलेला शब्द हा पूर्णपणे दिलेला शब्द पूर्ण करतात आणि सर्व एम I D C मंजूर आहे. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे की बेरोजगार आता कमी होऊन आपल्याला हाताला काम मिळणार आहे. जसं आता पाणी उत्तर भागात आलं, आता दक्षिण दक्षिण भागात आलं, तसं उत्तर भागात पाणी आलेलं आहे. तसं आज मुंबईला आमच्यातली प्रत्येक गावातली आज शंभर ते दोनशे लोक बाहेर असतात कलरच्या कामामध्ये किंवा स्टुडिओ. आज ह्या लोकांना पाणी आल्यामुळं डाळिंबाच्या बागा असतील किंवा द्राक्ष बागायत असेल किंवा गुरांना चारा करण्यासाठी काय जे पाणी उपलब्ध होणार आहे, त्याच्यामुळे आज लोकांना गावावर राहण्याची संधी मिळणार आहे.
आता मान तालुका आणि खटाव तालुक्यातील गट आहे जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, उमेदवारांना अं, कशा पद्धतीने तुम्हाला कशा पद्धती कशाबद्दल तुम्ही एवढं आत्म आत्मविश्वास आहे की सर्वच्या सर्व गट भाजपने होणार आहे?
आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना एवढा विश्वास आहे की दक्षिण भागात पाठीमागच्या भावाने किरकसाल बोगद्यातून पाणी आणून दक्षिण भाग पूर्णपणे जलमय केला. त्या पद्धतीने उत्तर भागात जे शब्द दिलाय तो आता आम्ही ह्या निवडणुकीच्या पूर्वी सर्व लोकांना विश्वासात घेऊन सांगत होतो की भावने दिलेला शब्द पाण्याविषयी पूर्णपणे भाव करतात. त्यामुळे उत्तर भागात सुद्धा आता पाणी चालू आहे. आज भाटकी गाव, तुपेवाडी, मोठेवाडी, खडकी ह्या भागात सर्व बंधारे तलाव भरून घेतले ते की लोकांनी डोळ्याने बघितले. आणि आम्ही परवा आम्ही सर्वजण उमेदवार आम्ही फिरायला गेलो, पाणी पाण्याची पाहणी करायला गेलो असता की तो सर्व शेतकरी, ज्या शेतकऱ्यांची ज्वारी कडबा काढायची वेळ आली अशा ठिकाणी पाणी आल्यानंतर ती शेतकरी इतके आनंदमय झालती की त्यांचं मन इतकं भरून येत होतं की आज आपली शेती पाणी नसल्यामुळे आज पिकं वाळून चालली होती आणि आज पाणी आल्यामुळे कोण पाचोट आडवं टाकून विहिरीत पाणी घालत होता, कोण एखाद्या ओढ्यात पाणी घालत होता, अशी लोकांची परिस्थिती होती.
दोन मिनिट दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
जी अपोजिट लोक होती राष्ट्रवादीची ती सुद्धा आज भावावर खुश आहेत की भावने पाणी आणलं. आज आपण टँकर तालुक्यामध्ये आज पन्नास ते साठ गावांना चालू करावं लागत होते, ती ही टँकरचा जी टँकर मागणी करणार करावं लागत होती ती आज जवळजवळ पन्नास साठ गावातून दहा पंधरा गावाला आमच्या उत्तर भागाला ठराविक गावालाच मागणी करावी लागते, नाहीतर आता पाणी सगळीकडे फिरल्यामुळे टँकर सुद्धा मागणी करायची गरज नाही. असे भाऊच्या माध्यमातून पाण्याचं माठ पाण्याचं काम हे सर्वात मोठं झालेलं आहे. आणि एम I D सीचा सुद्धा शब्द केल्यामुळं सर्व आमचा मान खटाव भाऊच्या पाठीशी ठामपणानं उभा राहणार आणि पाचीच्या पाचची जिल्हा परिषद गट ही भाजपच येणार अशी माझा तर आत्मविश्वास आहे.
आता अं, सर्वात महत्वाचा विषय की राष्ट्रवादीचे अं, तालुक्यातील नेते असतील, अनिल देसाई असतील, प्रभाकर देशमुख असतील किंवा इतर सर्वजण मनुष्य असतील, तुम्हाला पाडण्यासाठी अं, मैदानात आहे, तर तुम्ही जिंकण्यासाठी आत्मविश्वास व्यक्त करताय, नेमकं काय कारण?
हा आमदार साहेबांच्या विरोधात सर्वच नेते पाठीमागे सुद्धा एकत्र होऊन ताकद लावली होती, परंतु जयाभाऊची ताकद जी आहे ती सामान्य कार्यकर्त्याची ताकद त्यांच्या पाठीशी उभा आहे. मागच्या परिस्थितीत भाजपमय सगळं झालंय. आज बघताय महाराष्ट्रामध्ये सर्व भाजपमय झाले. भाऊ सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते सुद्धा भाजपच्याच सर्व सीटा आले आहेत. आणि आज मान खटावमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की आम्ही भाजपचे कार्यकर्ते तर अतिशय ताकदीने काम करतोय, पण लोकां राष्ट्रवादीच्या लोकांमध्ये अशा अस्वस्थता झाली की आपण ह्या गटात राहून करायचं काय, ह्या भाग आपण ह्या भाग राष्ट्रवादी गटात राहिलो तर आपल्याला काम होत नाही, अशी त्यांच्या मनामध्ये खंत असल्यामुळे प्रत्येक गावातील राष्ट्रवादीचे गट भाजपमध्ये येत आहे आणि इकडे काम होत होते. त्यांचा एक आत्मविश्वास होतो की बाबा भाजपच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही शब्द खाली कार्यकर्त्याला दिला तर ती काम होतंय, मग आपण आमदार साहेबांच्याच पाठीमागे गेलं पाहिजे. म्हणून आता प्रत्येक गावातील राष्ट्रवादीचे प्रत्येक गावातील एक दोन एक दोन गट प्रत्येक भाजपमध्ये प्रवेश करतात आणि ताकदीने भाजपची ताकद वाढते. त्यामुळे आमच्या मराठी गटातील येणारे उमेदवार असतील त्या उमेदवाराला निवडून येण्यास काही हरकत नाही असा आमचा आत्मविश्वास आहे.
आता तुमच्या गणातील उमेदवार असतील माया नानासाहेब दोलताडे आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार असतील भारती पवार यांना अं, उदंड प्रतिसाद दिसतोय आणि जनतेतून अं, बदलाचा वारा आपल्याला दिसतोय. आता ही सर्व भाजपने होताना दिसते, तर काय कारण आहे नक्की याबद्दल?
कारण जयाभावांची जी कामाची एक छाप आहे की पाण्याचा शब्द होता ते पाण्याचा शब्द पूर्ण केला. काही लोकांचं डीपीचं काम असेल, पोलचं काम असेल, रोडचं काम असेल, कॉन्क्रीट करण्याचे रोड असतील गावातील, काही गावांना ग्रामपंचायत कार्यालय नसतील, मातंग समाजामध्ये त्यांच्या अण्णाभाऊ पाटलाचं सभागृह नसेल, ज्या ज्या समाजातल्या जी कार्यकर्ते भावना जाऊन भेटतील त्या माध्यमातून भावांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळतोय. त्यामुळं अतिशय भावांच्या पाठीमागे ताकद कार्यकर्त्यांची उभी आहे आणि भाजपची ताकद त्यामुळे वाढली. भाऊजी जे बी शब्द देते ते कार्यकर्त्याला ते शब्द कार्यकर्त्यांना कराय सहकार्य होतं भाऊंच्या माध्यमातून, त्यामुळं भाजपची ताकद वाढली आणि त्यामुळं मायाका नानासाहेब दोलताडे आणि भारतीताई संदीपजी पोळ यांची उमेदवारीला काहीच नाही पाच ते सहा हजाराच्या फरकानं निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
पहिल्यांदाच मैदानात येऊनही मायाच्या नानासाहेब दोलताडेंना एवढा अं, लोकांनी अं, भरभरून प्रतिसाद मिळतो किंवा नानासाहेब दोलताडे ही चंग चंग पछाडून अं, मैदानात प्रचार सभा प्रचाराचे दौरे करताना दिसतात.
नानासाहेब दोलताडे हे जे आहेत ते सर्व सामान्यामध्ये मिसळून राहणारे व्यक्ती आहे आणि भाऊंच्या अध्यक्षतेत काम करत बऱ्याच दिवसापासून ते काम करतायत आणि त्यांचा संपर्क सर्व लोकांशी असल्यामुळं सर्व गावातून त्यांना प्रतिसाद मिळाला की नानासाहेब तुमचीच उमेदवारी आम्हाला हवी आहे, अशामुळे सर्व गावांनी त्यांना प्रेस केल्यामुळं त्यांची उमेदवारी फायनल केली आणि सर्व ताकदीने सगळे गावं त्यांच्या पाठीशी ठामपणाने भाऊच्या माध्यमातून उभा राहिलेले आहेत आणि त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने निवडून आणणार असे प्रत्येक कार्यकर्त्याची प्रत्येक गावातून हमी आहे.
गणातून जो अं, खुंटलेला विकास आहे तो त्यांच्या माध्यमातून पूर्ण होईल काय वाटतं?
हो, हाय की होणार की. नानासाहेब दोलताडे हे प्रत्येक प्रत्येक गावाशी त्यांचे नाव जोडलेलं आहे आणि ते सर्वसामान्यामध्ये मिसळून असतात. ते आज आम्ही बघतोय की ते आमच्या बऱ्याच दिवसापासून आमचे त्यांचे संबंध आहेत, प्रत्येक गावाशी त्यांचे संबंध आहेत. काय नडी अडचणीला कोणाच्या कार्यामध्ये असू द्या, काय संपर्क असू द्या, काय काम असू द्या, त्यांना तर आम्ही नाव काढलं तर ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात आणि भाऊंच्या माध्यमातून त्यांची आज उमेदवारी फायनल असल्यामुळं तितकी ताकद त्यांना मजबूत झालेली आहे भाऊंच्या माध्यमातून, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला काही अडचण येणार नाही असं आम्हाला वाटतंय.
आता अं, सर्वात महत्वाचा विषय की राष्ट्रवादीचे अं, तालुक्यातील नेते असतील, अनिल देसाई असतील, प्रभाकर देशमुख असतील किंवा इतर सर्वजण नेते असतील, तुम्हाला पाडण्यासाठी अं, मैदानात आहे, तर तुम्ही जिंकण्यासाठी आत्मविश्वास व्यक्त करताय, नेमकं काय कारण आहे?
हा आमदार साहेबांच्या विरोधात सर्वच नेते पाठीमागे सुद्धा एकत्र होऊन ताकद लावली होती, परंतु जयाभाऊची ताकद जी आहे ती सामान्य कार्यकर्त्याची ताकद त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि आजच्या परिस्थितीत भाजपमय सगळं झालंय. आज बघताय महाराष्ट्रामध्ये सर्व भाजपमय झाले. भाऊ सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते सुद्धा भाजपच्याच सर्व सीटा आले आहेत. आणि आज मान खटावमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की आम्ही भाजपचे कार्यकर्ते तर अतिशय ताकदीने काम करतोय, पण लोकां राष्ट्रवादीच्या लोकांमध्ये अशा अस्वस्थता झाली की आपण ह्या गटात राहून करायचं काय, ह्या भाग आपण ह्या भाग राष्ट्रवादी गटात राहिलो तर आपल्याला काम होत नाही, अशी त्यांच्या मनामध्ये खंत असल्यामुळे प्रत्येक गावातील राष्ट्रवादीचे गट भाजपमध्ये येतात आहे आणि इकडे काम होते. ते त्यांचा एक आत्मविश्वास होतो की बाबा भाजपच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही शब्द खाली कार्यकर्त्याला दिला तर ती काम होतंय, मग आपण आमदार साहेबांच्याच पाठीमागे गेलं पाहिजे. म्हणून आता प्रत्येक गावातील राष्ट्रवादीचे प्रत्येक गावातील एक दोन एक दोन गट प्रत्येक भाजपमध्ये प्रवेश करतात आणि ताकदीनं भाजपची ताकद वाढते. त्यामुळे आमच्या मराठी गटातील येणारे उमेदवार असतील त्या उमेदवाराला निवडून येण्यास काही हरकत नाही असा आमचा आत्मविश्वास आहे.
आता तुमच्या गणातील उमेदवार असतील माया नानासाहेब दोलताडे आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार असतील भारती पोळ यांना अं, उदंड प्रतिसाद दिसतोय आणि जनतेतून अं, बदलाचा वारा आपल्याला दिसतोय. आता ही सर्व भाजपने होताना दिसते, तर काय कारण आहे नक्की याबद्दल?
कारण जयाभावांची जी कामाची एक छाप आहे की पाण्याचा शब्द होता ते पाण्याचा शब्द पूर्ण केला. काही लोकांचं डीपीचं काम असेल, पोलचं काम असेल, रोडचं काम असेल, कॉन्क्रीट करण्याचे रोड असतील गावातील, काही गावांना ग्रामपंचायत कार्यालय नसतील, मातंग समाजामध्ये त्यांच्या अण्णाभाऊ पाटलाचं सभागृह नसेल, ज्या ज्या समाजातल्या जी कार्यकर्ते भावना जाऊन भेटतील त्या माध्यमातून भावांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळतोय. त्यामुळं अतिशय भावांच्या पाठीमागे ताकद कार्यकर्त्यांची उभी आहे आणि भाजपची ताकद त्यामुळे वाढली. भाऊजी जे जी शब्द देते ते कार्यकर्त्याला ते शब्द कार्यकर्त्यांना कराय सहकार्य होतं भाऊंच्या माध्यमातून, त्यामुळं भाजपची ताकद वाढली आणि त्यामुळं मायाका नानासाहेब दोलताडे आणि भारतीताई संदीपजी पोळ यांची उमेदवारीला काहीच नाही पाच ते सहा हजाराच्या फरकानं निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
पहिल्यांदाच मैदानात येऊन मायाका नानासाहेब दोलताडेंना एवढा अं, लोकांनी अं, भरभरून प्रतिसाद मिळतो किंवा नानासाहेब दोलताडे चंग चंग पाचाडून अं, मैदानात प्रचार सभा प्रचाराचे दौरे करताना दिसतात.
नानासाहेब दोलताडे हे जे आहेत ते सर्व सामान्यामध्ये मिसळून राहणारे व्यक्ती आहे आणि भाऊंच्या अध्यक्षतेत काम करत बऱ्याच दिवसापासून ते काम करतायत आणि त्यांचा संपर्क सर्व लोकांशी असल्यामुळं सर्व गावातून त्यांना प्रतिसाद मिळाला की नानासाहेब तुमचीच उमेदवारी आम्हाला हवी आहे. अशामुळे सर्व गावांनी त्यांना प्रेस केल्यामुळं त्यांची उमेदवारी फायनल केली आणि सर्व ताकदीनिशी सगळे गावं त्यांच्या पाठीशी ठामपणाने भाऊच्या माध्यमातून उभा राहिलेले आहेत आणि त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने निवडून आणणार अशी प्रत्येक कार्यकर्त्याची प्रत्येक गावातून हमी आहे.
गणातून जो अ, खुंटेला विकास आहे तो त्यांच्या माध्यमातून पूर्ण होईल, काय वाटतं?
हो, हाय की, होणार की. नानासाहेब दोलताडे हे प्रत्येक प्रत्येक गावाशी त्यांचे नाव जोडलेलं आहे आणि ते सर्वसामान्यामध्ये मिसळून असतात. ते आज आम्ही बघतोय की ते आमच्या बऱ्याच दिवसापासून आमचे त्यांचे संबंध आहेत, प्रत्येक गावाशी त्यांचे संबंध आहेत. काय नडी अडचणीला कोणाच्या कार्यामध्ये असू द्या, काय संपर्क असू द्या, काय काम असू द्या, त्यांना तर आम्ही नाव काढलं तर ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात आणि भाऊंच्या माध्यमातून त्यांची आज उमेदवारी फायनल असल्यामुळं तितकी ताकद त्यांना मजबूत झालेली आहे भाऊंच्या माध्यमातून, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला काही अडचण येणार नाही असं आम्हाला वाटतंय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.